मुलांनो, आज आपण खेळ खेळूया. काय खेळूया? आणि आजच्या खेळाचं नाव आहे ठसे जोडूया हाताचे पायाचे. ठसे जोडूया. Very good. तर या ठिकाणी या बघा, या ठिकाणी बघा सर्व ठसे आहेत. हे ठसे कशाचे आहेत तुमच्या समोर? पायाचे आणि हाताचे. आता जसं उदाहरणार्थ मी या ठिकाणी उभा आहे आहे माझ्या समोर हे तीन ठसे मला दिसत आहे दिसत आहे. आता हा एक ठसा आहे, हा कोणता पाय असेल माझा? कोणता पाय? डावा. हा कोणता हात असेल? डावा. आणि हा कोणता पाय असेल? उजवा. तर ही माझी हे ही रेषा आहे, या रेषेवरून तडक मी सरळ या ठशावर उडी मारणार आणि हे ठसे जसे आहेत तसे माझे पाय त्या ठिकाणी पडले पाहिजे. बरोबर? बघा, आ, मी उडी मारतोय बघा. हे बघा, माझा पाय आहे बरोबर, हात बरोबर बसताय आणि हा पाय बरोबर या ठिकाणी ठशाजवळ बसताय. तर अशाच प्रकारे तुम्हाला आता उडी मारत मारत ठसे जुळवत जुळवत शेवटपर्यंत जायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याकडे अर्जुन बंडू टेकुलवार आहे. हा पहिला स्पर्धक आहे. हा पहिला स्पर्धक पहिल्यांदा प्रयत्न करेल ठसे जुळवण्याचा. तर बघूया हा जिंकतो की हरतो. चला अर्जुन, हा आता तू तिकडे जा. तर आपला कॅमेरामन तुषार हा ऋषिक आहे. आता ऋषी ऋषिक बढिया कॅमेरा शूटिंग करताय. बघूया आता अर्जुन घे. अर्जुन स्टार्ट. बढिया बढिया, छान, very good very good very good. जुळला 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 जुळला. आता बघूया, चुकला चुकला, गेला गेला बा. हा या नंतर कोण? यश. नाही, सर्व सर्व उडी मारायचे. यश जा. हा बघूया आता यश काय करते. हा रेषेच्या पलीकडे उभा राहा. हा हा बघ, तुझे पाय तुझे ठसे बघून घे उडी मारायच्या अगोदर. जर बरोबर उडी मारला तर आपण आपल्याला टाळ्या वाजवायच्या आहे, बरोबर? हा चला रे स्टार्ट. बरोबर? गेला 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 गेला. ठीक आहे. हा नंतर आहे तीन मुली, रुखसाना, निधी आणि तनुजा. इकडे रितेश आहे. यांनी अगदी उत्तमरित्या पायाचे हाताचे ठसे जुळवले. आता फायनल या चार मध्ये आहे. आता बघूया चार मधून आता जिंकते ते. ठीक आहे, गुड.
सर्वात पहिले तनुजा. हां Tanuja ready, good, very good. तुम्ही टाळ्या मारत राहा, तुम्ही टाळ्या मारत राहा. बरोबर, जर ठसे जुळले टाळ्या मारत राहा. Very good, very good, good. Foul foul foul. Nidhi ready, good. टाळ्या मारत राहा, टाळ्या. व्हेरी गुड, वा, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. Very good. उभी हो, उभी हो, बॅलन्स, बॅलन्ससाठी उभी हो. छान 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 छान. आता दोनच आहेत, आता दोनच आहेत. Good, very good. आला आला, फायनल. Good good good. आता डाव आहे रुक्सना. हा Ruksana ready, good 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 good. टाळ्या मारा, टाळ्या मारा, शाबास. Very good, very good, very good. आहे बरोबर. उभी हो, बॅलन्ससाठी उभी हो, काय हरकत नाही. उभी हो, बॅलन्स घे. शाबास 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 शाबास. आता दोनच आहेत, आता दोनच आहेत. <laughs> काही नाही, ति- तिथं ओ foul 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 foul. हा मग रितेश गुड. पहिला टप्पा ज्याने पूर्ण केला आहे, हा दुसरा टप्पा गुड, बरोबर ठसे मिळवलेला आहे. बढिया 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 बढिया, छान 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 छान. त्याने तीन टप्पे अतिशय उत्तम प्रमाणे पार केल्या. व्हेरी गुड, बरोबर. हाताच्या ठशाकडे, हाताच्या ठसाने बरोबर जवळ. बढिया बढिया बढिया.